नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणातील खूप पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. म्हणजे आजी पणजीच्या काळामध्ये नाश्त्यासाठी काय करायची, ती लोक काय खायची, ते आज आपण चार पदार्थ पाहणार आहोत. खूप जुन्या रेसिपी आहेत आणि पहिल्यातली लोक म्हणजे गावची लोक आहेत ना, अजून सुद्धा काही लोक न्याहारीसाठी हे पदार्थ बनवतात. तर तेच आज आपण पदार्थ इथं करणार आहोत. ते हे पदार्थ आहेत ना, ते मी सुद्धा लहानपणी खाल्लेले आहेत आणि अजून सुद्धा मी कधीतरी खाते. असा एक त्यातला पदार्थ आहे ना की तो तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता, आजारी माणसांना पण देऊ शकता. आता गरमीतून पण तो खूपच उपयोगी आहे आणि तुम्ही पण खाऊ शकता असा हा पदार्थ आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. भाकरी बनवण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोकणात नाचणीची भाकरी नाही तर तांदळाच्या पिठाची भाकरी बनवतात. आता सगळ्याच पिठाची भाकरी बनवतात, पण पहिल्यातले लोक आहेत ना ती नाचणीची आणि तांदळाच्या पिठाची भाकरी बनवायची. तर पीठ आहे ना ते आपल्याला चांगलं व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पहिल्याची लोक ना कोकणामध्ये नाचणी, वरी, हे आपलं भात, कुळीत, काळे उडीद आणि काळे तीळ असतात ना लांबडेवाले, ते तीळ, अशी सर्व पिकं काढायची. मी सुद्धा ही सर्व पिकं आहेत ना ती काढलेली आहेत आणि जवळून त्यांचा अनुभव पण घेतलेला आहे. शेतामध्ये पिकतं ना तेच न्याहारीसाठी त्याचीच भाजी भाकरी करायची. म्हणजे कुळदाचं पिठलं, कुळदाचा सुका झुणका, कुळदाची पोळी, काळे उडीद असतात त्याचं डांगर, काळ्या तिळाची चटणी, असे सर्व भाकरी बरोबर करायची आणि या त्यांची ना न्याहारी आहे ना ती त्याच्याबरोबर खायची. आणि पीठ आहे ना एक दोन तीन मिनटं चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी चांगली वळल्या जाते, फाटत नाही मध्ये. पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. माझ्या ह्या पिठाच्या ना तीन भाकऱ्या होणार आहेत, पण तीन भाकऱ्या ना करायच्या नाहीत असं पहिल्यातली लोकं बोलतात. का करायच्या नाहीत त्या मला माहीत नाही, पण एक तुम्हाला सांगितलं की तीन वस्तू करू नये, म्हणजे असं एक म्हण आहे आपल्या आमच्या कोकणामध्ये, तीन तिगाडा आणि काम बिगाडा. म्हणून आम्ही कोणतीही वस्तू आहेत ना त्या तीन करत नाही. ह्याच्या मी आता तीन आणि थोडीशी एक छोटीशी अशी चार करणार आहे. मी ही भाकरी आहे ना ती परातीमध्येच थापणार आहे, तुम्ही पोळपाटावर पण थापू शकता. आणि जेवढी तुम्हाला भाकरी मोठी करायची असेल तेवढी त्याची गोळी घ्यायची. आणि भाकरीचं पीठ भिजवायला घेतलं ना की तवा आहे तो गरम करायला ठेवायचा. भिडाचा तवा असेल तर भाकरी खूप छान होते, नसेल तर मग लोखंडाचा ठेवायचा. माझ्याकडे पण लोखंडाचाच आहे.
आणि भाकरी आहे ना ती पहिली साईडने अशी आपल्याला थापत जायचे. लाड भाकरी कशी करतात त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. म्हणजेच उकडीची भाकरी कशी करायची ती. आपल्याला वाटलं आपलं पीठ हाताला चिकटतंय म्हणून तर थोडंसं इथं असतं ना ते साईडला तेच असं बोटांवरती लावायचं आणि परत थापायची. खालून चिटकते वाटली ना तर अशा हातावर भाकरी घ्यायची, हे पीठ असं पसरवायचं आणि मग हिला थापायला सुरुवात करायची. आता मी छोटी गोळी घेतली होती म्हणून माझी छोटी भाकरी झालेली आहे. तुम्ही मोठी गोळी घेतली तर मोठी भाकरी होईल. साईडने अशी थोपटून झाली ना की मग नंतरच मध्ये आपल्याला पातळ करून घ्यायची. त्याच्यावरती ही भाकरी घालायची आणि काही सेकंद गेले ना की मग पाणी लावायचं. पूर्ण भाकरीला चांगलं व्यवस्थित असं पाणी लावायचं, ती भिजली पाहिजे सगळीकडून. कुठून कुठून अशी सुकी राहिली ना की मग ती से पलटी केल्याच्यानंतर पिठूळ पिठूळ दिसते, म्हणजे पांढरी पांढरी दिसते अशी पिठासारखी. म्हणून पाणी सर्व साईडने व्यवस्थित लावायचं आणि गॅस आहे तो वाढवायचा आणि एकदम चांगली सुकू द्यायची नाहीये, पलटी करून घ्यायची. एकदम चांगली शिक सुकायला दिलीत ना तर ती वरून अशी पिठूळसारखी होणार, रेषा रेषा पडणार भेगा भेगा, आणि तिला पलटी करून घ्यायची आणि चांगली दोन्ही साईडने खरपूस अशी तिला भाजून घ्यायची. एका साईडने शेकल्यावर पलटी करायची आणि भाकरीच्या कडा बिडा आहेत ना चांगल्या व्यवस्थित दाबून दाबून शेकवायच्या. जेवढी खरपूस तुम्ही भाजणार ना तेवढी खायला पण खूप छान लागते. चपातीसारखीच भाकरी फुटली ना की मग ती अशी चांगली फुलत नाही. मग पण चांगली फुलली नाही ते चालेल, पण खरपूस भाजायची. भिडाचा तवा असेल ना तर मग भाकरी करपत पण नाही आणि असे काळे डाग पण पडत नाही. भाकरी चांगली शेकले काढून घ्यायची. दुसरी भाकरी थोडीशी गोळी मोठी घेतली की भाकरी आहे ना ती मोठी होते. तिला असं पाणी लावून घ्यायचं. लावून झालं ना की तिला पलटी करायची थोड्या वेळाने लगेच, जास्त वेळ ठेवायची नाहीये. तवा मोठा असला ना तरी भाकरी लई मोठी नाही करायची. जसं तुमचा तव्याला खालून जाळ लागत असेल ना तेवढीच भाकरी मोठी करायची. नाही तर तवा मोठा आहे म्हणून मोठी केली तर मग साईडला विस्तव लागत नाही ना. चुलीवर काय होतं सगळीकडून विस्तव भरपूर लागतो, मग भाकऱ्या किती पण मोठ्या बनवल्या ना तरी चांगल्या होतात. पण गॅसवर ना करताना मीडियमच साईजची भाकरी करायची. अशा पद्धतीने आपली भाकरी आहे ना करून झालेली आहे. ह्याच तव्यावरती आपण भाजी घालणार आहोत. कोकणातली खूप पारंपरिक भाजी आहे. वाटलं आपल्याला काहीच भाजी नाहीये तर कांद्याची भाजी करायची आणि भाकरीबरोबर खायची, अशी पहिल्यातल्या लोकांची पद्धत होती आणि खूप छान लागते. आणि आत्ताच्या गरमीतून तर ही कांद्याची भाजी आहे ती खूपच शरीराला चांगली आहे, म्हणून आज आपण कांद्याची भाजी करणार आहोत.
मोठा एक चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये थोडीशी राई घालायची. पहिल्यांदा राई नाही घालायची, पण आता मी राई घालते. मी अजून पण ही भाजी बनवते. आणि थोडंसं चिमूटभर जिरं घालायचं. राई चांगली फुलू द्यायची, जिरं पण चांगलं फुलू द्यायचं आणि कांदा घालायचा. कांदा एकदम बारीक पण कापायचा नाही आणि एकदम जाडा पण कापायचा नाही. घ्यायची गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि चांगला मिक्स करायचा. तुम्ही याच्या आधी कधी जर ह्या कांद्याची भाजी बनवली नसेल ना तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. कधी वाटलं आता भाजी आणायला जायला कंटाळा आला आहे, घरी कोणती भाजीच नाहीये, काय करू, तर पटकन अशी ही कांद्याची भाजी करायची. कांदा चांगला मिक्स करून झालाय, त्याच्यामध्ये मीठ घालायचं. कांदा शिजल्यावर कमी होणार आहे ना, त्याच अंदाजाने मीठ घालायचं आणि एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचं. कांदा आपला चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि जसं तुम्ही तिखट खाणार असेल ना तसा घरचा लाल मसाला घालायचा. मी इथे दोन चमचे घातले आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला मिक्स करायचा. हा कांदा आहे ना आपल्याला जास्त शिजवायचा नाही, थोडासा दाताखाली कचकचला पाहिजे, एकदम नरम पडायचा नाही. नरम पडला ना की चांगली टेस्ट येत नाही. चांगलं मिक्स करून झाले, त्याच्यावरती झाकण मारायचं आणि एक दोन मिनिटं ह्याला वाफ काढून घ्यायची. आपली झटपट कांद्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण पाहिजे तर घालू शकता. गरम गरम भाकरी आणि गरम गरम कांद्याची भाजी खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली ना तर लाईक करा. गॅस आहे तो बंद करायचा. आजची जर तुम्हाला ही कांद्याची भाजी आणि तांदळाची भाकरी आवडली तर नक्की लाईक करा. वेळ काढून तुम्ही माझी एका ताईंची रिक्वेस्ट होती की खिमट कसं करायचं ते दाखवा. त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते गावचेच तांदूळ आहेत. ते गावचे तांदूळ आहेत ना ते काही जाडे असतात, काही थोडे लालसर पण असतात. तुमच्याकडे जसे असतील ना तसे तांदूळ घ्यायचे, नसतील ना तर तुमच्याकडे जे तांदूळ आहेत ना ते तुम्ही घेतले तरी पण चालेल. कोकणामध्ये ना हे न्याहारीसाठी खिमट बनवलं जातं आणि आता गरमीचे दिवस आहेत ना तर गरमीतून खिमट आहे ते खूपच पोटाला थंडावा देतं. हे दही घालून पण तुम्ही खाऊ शकता किंवा जर तुम्हाला दही घालून नसेल जमत तर ताक घालून खाऊ शकता किंवा तुम्ही खारटी चटणी घालून पण याच्यामध्ये खिमट खाऊ शकता किंवा तुम्ही हे असंच पण खाऊ शकता. किंवा हे आजारी माणसाला पण तुम्ही खिमट दिलत ना तरी पण आजारी माणसाला चांगली टवटवी येते. खिमट तुम्ही पातळ पेजेसारखं करू शकता, घट्ट करू शकता, मऊ भातासारखं किंवा सरसरीत करू शकता. ते इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला भाजून घ्यायचे. भाजून घेतल्याने काय होतं, खिमटाला चव चांगली येते. तुम्ही बिना भाजल्याशिवाय पण हे खिमट करू शकता आणि भाजून पण करू शकता. तेव्हा आपण ह्याला ना भाजून घेणार आहोत, म्हणजे पटकन शिजतात पण आणि खिमटाला चांगली चव पण येते. हे खिमट ना तुम्ही मुलांना पण देऊ शकता. अगदी तुमची जर लहान मुलं असतील ना सात सात महिन्याची, तर असे तांदूळ भाजायचे आणि भरडून त्याची पेस्ट बनवली ना तरी पण चालते. खिमट बनवताना मी तुम्हाला दोन तीन प्रकार दाखवणार आहे की लहान मुलांसाठी कसं करायचं, एक वर्षाच्या बाळासाठी कसं करायचं.
आपले भाजून झाले त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. एक तीन वेळा मी हे तांदूळ आहे ते धुवून घेतलेले आहेत आणि खिमटनं चांगलं मिळून आलं पाहिजे इतपत त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पण आधी सुरुवातीलाच एवढं पाणी घालायचं नाही, जास्त पाणी घातलं ना तर ते ओतून जातं, म्हणून त्याला चांगलं थोडं एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हे तांदूळ जरी कमी दिसले ना तर ते शिजून जास्त होणार आहे, म्हणून त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. सुरुवातीला जास्त घालायचं नाहीये, नंतर तुम्हाला वाटलं तर टेस्ट करून तुम्ही त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढवू शकता. लो टू मीडियम फ्लेमवर याला शिजवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं खिमट आहे ना ते शिजत आलेलं आहे. जसं लागेल ना तसं पाणी ओतायचं, पण अजून शिजलं पाहिजे. आता काय माहिती आहे काय, दाणे दाणे वेगवेगळे आहेत, असे वेगवेगळे नाही, मिळून आले पाहिजेत चांगले. असं घातलं ना की पटकन एकजीव होतात. अजून आपल्याला याला शिजवून घ्यायचे. आपलं मस्त असं खिमट शिजलं आहे. लहान मुलांना जर भरवायचं असेल ना तर असं सरसरीत ठेवायचं एकदम, थोडं अजून ह्याच्यापेक्षा पातळ ठेवलं तरी चालेल. आणि एक सहा सात महिन्याच्या मुलांना जर तुम्हाला हे खिमट भरवायचं असेल तर तुम्ही हे खिमट आहे ना ते गाळणीमध्ये घालायचं आणि गाळणीने गाळून घ्यायचं चमच्याने, म्हणजे जे खाली जो अर्क पडेल ना तो तुम्ही मुलांना पाजायचा. आजारी माणूस असेल ना तर असं सरसरीत करून द्यायचं. अजून थोडंसं पातळ असलं तरी असं भुरकून भुरकून पिता येतं, म्हणून असं सरसरीत ठेवायचं. आणि जर तुम्हाला न्याहारीसाठी करायचं असेल किंवा असंच खायला करायचं असेल तर थोडं जरासं घट्ट करायचं. आणि चांगलं मिळून यायला असेल ना तर असे रवी असेल ना त्या रवीने तुम्ही हे घाटायचं, म्हणजे चांगलं व्यवस्थित असं मिळून येतं. ताकाबरोबर, दह्याबरोबर किंवा असंच मिरची पावडर घालून पण खातात आमच्या गावाकडे. पण आता गरमीतून थंड पोटाला थंडावा येण्यासाठी याच्यामध्ये काही घालायचं नाही, पाहिजे तर तुम्ही दही घालायचं आणि हे खिमट आहे ना ते खायचं, खूप छान लागतं. आजचं जर तुम्हाला हे खिमट आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर. आज आपण उरलेल्या भाकरीचा नाश्ता करणार आहोत. म्हणजे कोकणात ना सकाळच्या न्याहारीसाठी म्हणजे नाश्त्यासाठी ना रात्रीची जर भाकरी उरली असेल ना तर सकाळी ती कशाबरोबर खायची ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तसेच मी पण ही लहानपणी भाकरी खूप वेळा खाल्लेली आहे आणि आत्ता पण मी अजून पण ही अशी भाकरी उरली असेल ना तर ती खाते. आणि आता गरमीचे दिवस आहेत तर गरमीतून शरीरासाठी खूपच थंडावा देण्यासाठी ह्या आजचा नाश्ता आहे. तुमची जर अशी भाकरी उरली असेल ना ती कोणती पण असू दे, नाचणीची असू दे, तांदळाची असू दे, कुठलीही असू दे, तर तिला आपण तिला अशी तोडून घ्यायची. त्याचे आपल्याला जसे खाता येतील ना एवढे छोटे छोटे तुकडे करायचे. तुम्हाला जेवढं दही खायचं असेल ना तेवढं दही घ्यायचं. ह्या दहीऐवजी तुम्ही ताक पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये मीठ घालायचं.
आणि दही आहे ना ते फेटून घ्यायचं. आता तुम्ही जर ह्याच्याबरोबर चपाती खाणार असाल ना तर ह्या दह्यामध्ये ना तुम्ही साखर घालायची. साखर घालून ना दही दही चपाती खूप छान लागते. जर किमटाबरोबर हे दही खाणार असेल ना तर मीठ नाही घालायचं, फक्त दहीच घालायचं किमटात. आणि हे दही आहे ना ते आपण भाकरीवरती घालायचं, त्याच्यावरती मिरची पावडर घालायची. झटपट सकाळचा पोटभरीचा नाश्ता तुम्ही हे दुपारला पण करून खाऊ शकता किंवा तुम्ही संध्याकाळला पण करून खाऊ शकता. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट आपली दही भाकरी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. ह्याच्या आधी जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की एकदा तुम्ही करून खाऊन बघा. तसेच आपण कोकणातील पारंपरिक हा एक पदार्थ आहे भाजलेला कोलीम. हा भाजलेला कोलीम आणि तांदळाची भाकरी न्याहारीसाठी कोकणामध्ये खातात. तर तोच आज आपण भाजलेला कोलीम कसा करायचा तो पाहणार आहोत. पहिल्यातली लोकं काय करायची, बिना धुतल्याशिवाय कोलीम भाजायची. पण आता काय तसे दिवस राहिलेले नाही आहेत, कारण कोणतीही वस्तू आहे ना ती धुतल्याशिवाय खाण्यासारखे दिवस आता राहिलेले नाही आहेत. म्हणून आपण कोलीम पहिला आहे ना तो स्वच्छ धुवून घेणार आहोत. पण धुवून घ्यायच्या आधी ह्याला मी चांगला व्यवस्थित असा साफ करून घेतलेला आहे. आणि कोलीम घेताना असा चांगला सुका खडखडीत चांगला घ्यायचा. त्याला सुरुवातीला आपण धुवून घेऊया आणि धुवून झाल्याच्या नंतर त्याला आपण भाजणार आहोत. असा चांगला व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आणि एक दोन मिनटं ह्याला असाच ठेवून द्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये असणारी घाण आहे ना ती चांगली भिजते पण आणि निघून पण जाते. असं अगदी हलक्या हाताने त्याला असा मिक्स करायचं. चांगला जोराजोरात चोळून जर तुम्ही मिक्स केलात ना तर तो कुस्करून जाणार. मग असं घाण पाणी आता लगेचच निघालं, पण आपण जर असं एक एखादा मिनिटभर असं ठेवून द्यायचं आहे म्हणजे त्याच्यातला कचरा आहे तो सगळा निघून जाईल. असं चाळणीत घ्यायचा आणि नळाखाली याला धुवून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये जर बारीक कच असेल ना तर ती निघून जाते. त्याला मी एक चार वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला आपल्याला चांगला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे आणि असं सोडून घ्यायचं. तुम्हाला जर नेहमी नेहमी असा कोलीम करायचा असेल ना, असं एकसाथ धुवायचा, चांगला पिळायचा आणि उन्हामध्ये सुकासा घालायचा, म्हणजे मस्तपैकी तो सुका खडखडीत असा तयार होतो. आता मी याला अशीच एक दोन तीन मिनटं ठेवून देणार आहे. आपण त्याचा कांदा कैरी कापेपर्यंत याला असंच पसरून ठेवून द्यायचा. इथे मी कोलीम भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. धुतलेला कोलीम आहे ना तो तव्यावर घालायचा. खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. असा भाजलेला कोलीम ना नाचणीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागतो. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर जरी खाल्लात ना तरी पण चालेल. कोकणातला हा रोजचा नाश्ता आहे, म्हणजे आपल्या इकडचा ब्रेकफास्ट, भाकरी आणि भाजलेला कोलीम. आणि आता कैरी मिळायला लागली ना की त्याच्यामध्ये कैरी टाकली ना तर एकदमच मस्तच लागतो, अगदी खूपच छान. नक्की तुम्ही या पद्धतीने कोलीम भाजून बघा. तर चांगला पसरवायचा आणि भाजायचा.
आणि लगेच लगेच नाही मिक्स करायचा, काही काही सेकंदाने मिक्स करायचा. असा असा मिक्स करून झाला की परत त्याला पसरवायचा. चांगला खरपूस भाजायचा आहे आपल्याला ह्याला. आईने कधी बाजारातून कोलीम आणला ना तर असाच आम्ही कच्चा पण थोडासा तोंडात टाकायची. असं तुम्ही कोणी कोणी कच्चा कोलीम खाल्लाय का कधी? चिमूटभर असा खाल्ला असेल तर कमेंट करून सांगा. आता कोणी असा कच्चा खाऊ नका, आता चांगला नसतो कोलीम, त्याच्यावरती खूप घाण असते. ह्याला काही लोक जवला पण बोलतात, काही लोक कोलीम पण बोलतात किंवा काही लोक ह्याला सुकट पण बोलतात. जास्त वेळ असं पसरून ठेवायचं नाही, नाहीतर खालून करपणार आणि वरती कच्चाच राहणार. आणि ओलसर असतो ना, त्या सारखा सारखा मिक्स केला तर तो कुस्करू शकतो. पण भाजत आल्यावर सतत मिक्स केलं ना की सर्व कोलीम आहे ना तो एकसारखा भाजला जातो. भाजत आल्याच्या नंतर ना गॅस बारीक करायचा आणि मग भाजून घ्यायचा चांगला. मस्त असा आपला कोलीम भाजून झालाय, गॅस आहे तो बंद करायचा. बघू शकता तुम्ही आपला कोलीम कसा भाजला आहे तो, त्याचा आवाज घ्या तुम्ही. असा हाताने जर तुम्ही चुरलात ना तर त्याचा एकदम भुसा होतो बघा. असा कोलीम भाजला गेला पाहिजे. हा आपला भाजलेला कोलीम, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा, त्याच्यामध्ये कैरी घालायची. कैरी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता, पण कैरी पण खूप छान लागते. तोतापुरी कैरी घालायची, जास्त आंबट नसते. गरम गरम भाकरी भाजून झाली ना की मग याच्यामध्ये कांदा आणि कैरी घालायची, नाहीतर मग तो नरम पडतो. गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची पण खूप छान लागते. ही कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे. आणि एक चमचा घरचा लाल मसाला. हा लाल मसाला आहे ना तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि एक चमचा कच्चं तेल आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. पहिल्यातली लोकं कोथिंबीर नाही घालायची, पण मी कोथिंबीर घालते, खूप छान लागते. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. मला थोडा घरचा मसाला कमी वाटतोय म्हणून मी अजून एक चमचा घातलाय, पण तुम्ही आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला, जसं तिखट खात असेल तसं, कारण आपण याच्यामध्ये मिरची पण घातलेली आहे. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने कोलीम करून बघा, भाकरीबरोबर चपातीबरोबर पण खूप छान लागतो. आपला भाकरीबरोबर खाण्यासाठी झटपट असा भाजलेला कोलीम तयार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.